बघा मित्रांनो, शेतकऱ्याची शान. बंगल्याची आवश्यकता लागत नाही शेतकऱ्याला. एखाद्या 5 स्टार हॉटेलपेक्षा सुद्धा थंड हवा आणि गार हवा लागते याच्यामध्ये. बघा. बघा राजमेवा, रानमेवा कसा आहे. बघा मित्र, बघूनच तोंडाला पाणी आलं असेल. जरा लहानपणीचा दिवस आठवा, कसा आहे रानमेवा. चिंच आणि मीठ ज्यांनी ज्यांनी खाल्लं असेल तेच लाईक आणि फॉलो करतील. ज्यांनी चिंच आणि मीठ खाल्ले नसेल त्यांनी लाईक आणि फॉलो करू नये. बघा मित्रांनो, शेतकऱ्याची शान. निसर्गानं दिल्यानंतर किती निसर्ग भरभरून देतो. हे बघा, बघा. त्याच्यामुळं निसर्गाचा मान ठेवा. मी तर म्हणतो निसर्गाला धन्यवाद. शेतकऱ्याला असंच भरभरून दे, असंच भरभरून दे, हीच तुळजापूरच्या आईच्या चरणी प्रार्थना. मित्रांनो, हा पहा, आपण जे चवीनं खातो, जे शरीरासाठी अत्यंत आवश्यक आहे, की जे शरीराला पोषक आहे, हा आहे मुळा. मुळ्याची लागवड कशी केली जाते ते पहा, हे पहा. त्याचप्रमाणे या साईडला आहे राजमा, की जो मोठमोठ्या शहरामध्ये अतिशय चवीनं आणि उत्कृष्ट त्याला मागणी आहे, असा हा राजमा आहे. हे पहा, त्याला शेंगा लागलेल्या आहेत. पहा मित्रांनो, आपण ज्याची भाजी अतिशय चवीने खातो असा हा घेवडा. कसा बहर आलाय पहा. हे पहा. देश घडवायची ताकद फक्त शेतकऱ्यामध्ये आहे, नोकरदारामध्ये नाही.
बी म्हणतात, वाल बी म्हणतात. मी लहानपणापासून शेती करतोय. शेतीवरच जीवन आहे माझं पहिल्यापासून. हे घेवडा आहे, हे फळ आहे. 12 महिने माझ्याकडे बाग आहे, 12 महिने माळवा असते माझ्या. ही वाल म्हणते त्याला, वाल, उसाचा वाल, शेंगा ही भाजीला चालते. ही शेतकऱ्या.
पहा मित्रांनो, झाड केवढं आणि उत्पन्न कसं हे पहा. झाडाची उंची पहा आणि उत्पन्न किती आहे पहा. शेतकरी राजाला फक्त पाणी आणि नशिबानं साथ दिली की तो लाचार नाही आणि तो लाचार कधी होणार बी नाही. हे पहा, हे पहा, हे पहा. कसा बहरलेला आहे हा घेवडा, जो खायांना सर्वांनाच आवडतो खाण्यासाठी.
हादग्याची आहेत फुलं, हा शेंगा बी हादग्याची आहेत. ही फुलं हादग्याची, ह्या फुलाची पण भाजी होती, शेंगाची पण भाजी होती.
भाजी खायला कशी असते? नंबर एक असते का?
हा, खायला नंबर एक लागते भाजी.
हा. तुम्ही शेती कधीपासून करता मामा?
आम्ही आता लय दिवसापासून, पहिल्यापासून शेतीच करतात आम्ही.
बघा बघा मित्रांनो, हे शेतकऱ्याचं धन आहे.
लहानपणापासून शेती.
बघा, ह्या काळ्या आईमध्ये शेतकरी कसा आपलं जीवन जगतो हे बघा, कशा शेंगा आहे तेव्हा.